नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे का शेतात आलतो पालक मेथी काढायला. पालक काढली, गड्ड्या बांधल्या. हो का शेपू इथं, हे शेपू. पालकाच्या. नमस्कार मंडळी, बघा शेतात आलोत मेथी काढायला. मेथी, पालक. हो का भाजीपाला कसा लावलाय बघा. हे इकडं पालक लावलाय. हो का हे शेपू. पालकच्या अशा गड्ड्या काढल्या तर बांधून ठेवल्या तिकडं. ही मेथी काढली आता, मेथीच्या गड्ड्या बांधल्या. इकडं पालक आहे. हो का हो का मंडळी, हे पावटा आहे. हे इथं पावटा लावला सगळ्या इथून तिथून. हो का सगळा पावटाच पावटा लावलेला इकडे. सगळा पावटा पावटा, पावटीच्या शेंगा सगळ्या. हे सगळा पावटा आहे. हो का सगळा पावटा पावटा. शेंगा आल्या की मग काढून आपलं मार्केटला विकायला किंवा आपल्या असं बी विकता येतं आपलं आपलं घेऊन, पिशवीने घेऊन विकलं.